जगातला सर्वात मोठा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मेळा म्हणून ओळखल्या गेलेल्या महाकुंभ मेळ्यात धार्मिक बाबींबरोबरच चोख सुरक्षा व्यवस्था लक्षवेधक ठरली. एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदा येणाऱ्या या पर्वाचा लाभ घेण्यासाठी देशविदेशातून मोठी गर्दी लोटली. या गर्दीचं नियोजन आणि सुरक्षा यासाठीचं आव्हान यशस्वीपणे पेलण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा आधार घेत सात स्तरीय व्यवस्था करण्यात आली. यासाठी अर्धसैनिक बल, गृहरक्षक दलासह पन्नास हजार सुरक्षा कर्मचारी तैनात करण्यात आले होते. ए आय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून दोन हजार सातशे पन्नास सी सी टी व्ही कॅमेरे लक्ष ठेवण्यासाठी कार्यरत होते. पाण्याखालीही देखरेख ठेवण्यासाठी व्यवस्था, ड्रोन तसंच सायबर सुरक्षेकडेही लक्ष पुरवण्यात आल्यानं महाकुंभच्या यशस्वी आयोजनामध्ये सुरक्षा व्यवस्थेचं मोठं योगदान राहिलं होतं.